तर आज तुम्हाला व्हिडिओची स्टार्टिंग बघूनच समजलं असेल की आज आपण कोणती रेसिपी वगैरे घेऊन आलेलो नाही. तर गृहिणींच्या उपयोगी असणारी रोजच्या वापरामधली देवाची भांडी किंवा तामण कलश एकदम चुटकीसरशी न रगडता, आपले हात न काळे होता एकदम पटकन अशी चकचकीत तांब्या पितळेची भांडी तासन तास आपल्याला अजिबात रगडावं लागणार नाही, पटकन निघून जाईल. असं मॅजिकल म्हणू शकता, मॅजिकल वॉटर किंवा जादूचं पाणीही याला म्हणू शकता. पटकन अशी आपली एकदम चकचकीत भांडी निघतात. तर जास्त न वेळ घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. ह्या धावपळीच्या युगामध्ये एवढा वेळ कोणालाच नाही, त्यामुळे तासन तास ही भांडी घासावी लागतात. पण अगदी चुटकीसरशी ही भांडी एकदम स्वच्छ पद्धतीने कशी करायची, आपले हात अजिबात काळे होणार नाहीत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघू शकता तामण किंवा कलश किती घाण झालेला आहे. तर याला पटकन अशी स्वच्छ करण्याची पद्धत बघणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्य घरामध्येच आपल्या अवेलेबल असते. तर या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल जे पाणी आपण वापरतो ते घ्यायचं मोठ्या पाटीमध्ये किंवा मोठ्या पातेल्यामध्ये, किंवा तुम्ही किती भांडी घेणार आहात त्या हिशोबाने पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी मी मोठे दोन ते अडीच चमचे मीठ घेतलेलं आहे, नॉर्मल जे आपण वापरतो. आणि या ठिकाणी मॅजिकल वस्तू म्हण म्हणजे सायट्रिक ॲसिड आपल्याला वापरायचं आहे. या सायट्रिक ॲसिडमुळे एकदम इझिली अशी न रगडता न घासता अगदी पटकन चुटकीसरशी ही भांडी स्वच्छ होतात. तर या ठिकाणी मी दोन ते अडीच चमचे सायट्रिक ॲसिड घालणार आहे. यामध्ये दुसरं काहीही घालायचं नाही, व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी पाण्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. तर बघू शकता काही क्षणांमध्येच ही भांडी एकदम चकाकाय लागतात. थोडंसं हाताने याला घासून घ्यायचं. बघू शकता अजिबात जास्त रगडावं लागलं नाही किंवा हात देखील आपले काळे झालेले नाहीत. बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला कलश देखील दाखवणार आहे स्वच्छ करून. तर बघू शकता कलश देखील खूप असा काळपट झालेला, पण पाण्यामध्ये व्यवस्थित असं धुवून घेतल्यानंतर याच्यावरचा काळपटपणा जाऊन ता कलश एकदम चकाकाय लागलेला आहे. तर अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने याला आपण पाण्यामध्ये व्यवस्थित असं धुवून घेणार आहोत. बघू शकता हात देखील काळे झालेले नाहीत आपले. फक्त हे जे डाग वगैरे दिसतात फक्त हे एकदा साबणाने तुम्ही स्वच्छ घासून घ्या, त्यामुळे याचे डाग वगैरे जातील. पण आपल्याला अजिबात तासन तास रगडावं लागलं नाही.
बघू शकता किती स्वच्छ आपला तांब्या झालेला आहे. त्याच पद्धतीने मी बाकीची जी भांडी आहेत किंवा तामण असेल, ही बादली एक माझ्याकडे आहे, ही स्वच्छच आहे तरी देखील मी तुम्हाला दाखवते. या पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर याला साबणाने थोडंसं घासून घ्या, म्हणजे यावरती जे डाग आहेत ते निघून जातील. बघू शकता व याला स्वच्छ करून वाळवून घ्या, त्यामुळे याच्यावरती डाग पडणार नाहीत. बघू शकता किती स्वच्छ अशी आपली भांडी निघालेली आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर थोडासा जरी युजफुल झाला असेल तर एक लाईक तर नक्की करा. बघू शकता अजिबात वेळ लागला नाही आपल्याला हे तामण घासण्यासाठी किंवा हा कलश घासण्यासाठी. आणि तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करण्याची ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच केला पाहिजे आणि जास्तीत जास्त गृहिणींपर्यंत शेअर देखील करा, म्हणजे त्यांना देखील सोपं जाईल ही भांडी स्वच्छ करण्यासाठी. जर असेच माझे व्हिडिओ तुम्हाला अजून बघायला आवडत असतील तरी देखील कमेंट करून सांगा. आणि असेच हेल्दी खा म्हणणार नाही, असेच व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.